या फायर फाटलेला आहे देवाच्या खंडोबाच्या दरबारामध्ये तुम्ही येऊन हाजरी लावावी त्यासाठी सातशे रुपयाचं बक्षीस हवं बोलते नाुणा। बोलते कुठं गेले कुठं ते कुठं ते नवरीबाई यांनी इकडं तुम्ही धाडस केलं की नवरदेव करते माहिती आहे का त्यांचं गेलं पुढे काय करावं लेज नाच वाटतं असं जागरणा काय करावं तुम्ही पुढे या नाही फक्त इकडे नवर जागरण गोंधळ हा तुमच्यासाठी आहे तुमच्या नवीन जीवनाची सुरुवात या ठिकाणी देवाच्या साक्षीने करायची आहे या पुढे पुढे या आम्ही काय येडे म्हणून जागल का होय कुणी डान्स केला पाहिजे खास त्या दोघांनीच केला पाहिजे आप्पांनी आपाची हाजरी लावली जी जी जीबी लावली डान्सर कसा झाला पाहिजे नवरदेव कलेक्टर जरी झाले तरी मला जागरण मनाचा कार्यक्रम द्या बर का कलेक्टर झाल्या या ठिकाणी नेहत्रा किदर गया नेहत्रा नवरी नवर आशीर्वाद द्यायचा आहे पुढे सगळ्यांनी त्यांच्याकडे अशा हात करा सगळ्यांनी यांच्याकडे हात करा आशीर्वाद द्यायचा बरं का पुढे इकडे हा नवीन जोडा लक्ष्मी नारायणासारखा जन्म जन्माला जोडा जावा घरामध्ये सुख समृद्धी यावा आरोग्यदायी जीवन त्यांचं होवा त्यांच्या दोघांचं भांडण नाही कधी व्हावा

लग्नामध्ये सावधान का म्हणतात माहिती आहे का नवर देव लग्नामध्ये सावधान म्हणतात रामदास महाराज म्हणतात काय म्हणतात सावधान सावधान, सावधान म्हणजे आताच जीवन जीव होत याच्या मागच त्यात काय हरकत हर नव्हती कसं राहा कुठे जा कुठून पिये किती भी वाजता ये पण आता सावध राहा कारण राखणार नाही मोठा आला

उपयोग तुमचा असं असं करून काहीच उपयोग यांचं वाजून वाजून घाम निघला सगळ्या सारे पांढरे पुसरे पांढरे शेपट कप्पा झाल्या पुरीला मी घाम सुटला इन तर खाली खडा केला हो का नाच नाच तरी मग नवर नाचच नाच आता कसं काय करू आता कोणतं गाणं म्हणू नवरदेव नवरीबाई तुमच्या पसंतीचं गाणं सांगा म्हणजे मी तिं मन पे माझी डुलतेन तरी कोणता देवा आणि मळू देवा झाली माझे दैना

दोघा मुळ मला गरिबाला दोन चारशे रुपये रुपये मिळाले का नाही बघाय का आमच्या साईड सुद्धा आले म्हणून साडी आम्ही लगेना शिवा लांडे आपण दोनशे रुपयाचं वक्स आहे आणि सुनील दादा झंझाड अध्यक्ष न्यू इंग्लिश स्कूल अण्णापूर पाचशे रुपयाचं आहे मला